मित्रांनो, काही लोक आयुष्यात झपाट्याने पुढे जातात आणि काही जण जागच्या जागी अडकून राहतात. फरक फक्त एकच, ते त्यांच्या कृतींचे परिणाम आधीच ओळखतात. Brian Tracy म्हणतात, परिणामांचा विचार करून ठेवा. तुम्ही आता जे करता त्याचा भविष्यात काहीतरी परिणाम होतोच. मग तो परिणाम सकारात्मक असो किंवा नकारात्मक. याला म्हणतात फ्युचर ओरिएंटेशन, म्हणजे भविष्याचा विचार करून निर्णय घेणं. दिवसभरातली शंभर कामं महत्त्वाची नसतात, पण काही दोन ते तीन कामं अशी असतात जी तुमचं भविष्य बदलू शकतात. हीच कामं म्हणजे हाय इम्पॅक्ट टास्क. जसे की नवीन कौशल्य शिकणे, मोठा प्रोजेक्ट पूर्ण करणे, व्यवसायात महत्त्वाचा निर्णय घेणे, आर्थिक निर नियोजन करणे. ही कामं आज अवघड वाटू शकतात, पण परिणाम भविष्यात सोन्यासारखा असतो. Brian Tracy एक प्रश्न विचारतात, तुमचं भविष्य सर्वात जास्त सुधारू शकणारी कामं कोणती? तुमची किंमत वाढवणारी कामं. कारण त्यांच्यावर काम केलं तर उत्पन्न वाढेल, आदर वाढेल, कौशल्य वाढेल, संधी वाढतील. लोक छोटी छोटी कामं करतात कारण त्यातून इन्स्टंट रिवॉर्ड मिळतो. पण ज्यातून दीर्घकालीन यश मिळतं ती कामं कठीण असतात, म्हणून ती टाळतात. Brian Tracy म्हणतात, शहाणा माणूस शॉर्ट टर्म कम्फर्ट नव्हे, लाँग टर्म सक्सेस निवडतो. कुठलंही काम सुरू करण्याआधी स्वतःला तीन प्रश्न विचारा. या कामाचा सकारात्मक परिणाम काय होईल? या कामाला दुर्लक्ष केल्यास नकारात्मक परिणाम काय होईल? हा परिणाम मला कुठे घेऊन जाईल, उंचावर की खाली? हे तीन प्रश्न तुम्हाला तुमचा फोकस ताबडतोब योग्य जागी नेतील. जे लोक परिणाम पाहून निर्णय घेतात ते चुका कमी करतात, प्राधान्यक्रम स्पष्ट करतात, आयुष्यात पुढे जातात, स्वतःला सतत सुधारत राहतात. हे एकच कौशल्य तुमचं भवितव्य बदलू शकतो. कठीण पण दीर्घकालीन फायदे देणाऱ्या कामांवर काम करा. ही कामं म्हणजे तुमचे खरे बेडूक. त्यांना आधी खा आणि यश तुमच्या मागे धावत येईल. महान नेते, उद्योजक आणि सर्वोच्च यशस्वी लोकांचं एक साम्य म्हणजे ते सर्व लाँग टर्म थिंकिंग करतात. ते आजचं पाऊल उद्याच्या विजयानुसार टाकतात आणि यशस्वी होतातच.
तर मित्रांनो, आजचे निर्णय तुमचं उद्याचं जीवन घडवतात. म्हणून प्रत्येक काम करण्याआधी त्याच्या परिणामांचा विचार करा. ज्या कामामुळे तुमचं भविष्य उजळेल ते काम आजच सुरू करा. अशाच प्रेरणादायी सारांशांसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.